अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे श्री Guru Charitra parayan का करावे आणि ह्या पारायणमुळे आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत. आपल्या समस्या असेल, कष्ट असेल, चिंता असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, आपल्या कुंडलीमधले दोष असेल, आपलं गुरुबळ कमजोर असेल, आपल्या मनासारखं काही घडत नसेल, घरात विपरीत आपल्या मनाचं विपरीत घडत असेल, घरामध्ये कलेसाचं वातावरण असेल, अडचणी, संकटे, चिंता ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत आहेत. तर श्री गुरुचरित्र पारायण हे अत्यंत प्रभावशाली हा ग्रंथ आहे. हा चौथा चार आपले वेद आहेत. हा गुरुचरित्र पाचवा वेद समान मानला गेलेला आहे. तर आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना, गुरुचरित्र पारायण वाचताना आपल्याला कोणकोणते फायदे होतात. जर आपण वाचला नसाल आतापर्यंत, गुरुचरित्र पारायण तुम्ही केला नसाल तर एकदा तरी तुम्ही पारायण जरूर करा. गुरुचरित्र पारायण आपल्या वर्षातून 2 सप्ताह असतात, एक दत्त जयंती आणि एक स्वामी जयंती. आता 30 एप्रिलला स्वामी जयंती सुरू आहे. तर शक्य असेल तर तुम्ही दत्तधाम, स्वामी धाम किंवा मठ केंद्र इथे सामूहिक गुरुचरित्र पारायण केले जातात, तिथे जाऊन तुम्ही करू शकता. जर तुम्ही तिथं जाऊ शकत नसाल तर आपण आपल्या घरामध्ये पारायण करू शकता. पण ह्या पारायणमुळे आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी आहे, संकटे आहे, हे सर्व आपल्याला जाणवतात, पण ह्याच्यावरती आपल्याला काहीच मार्ग भेटत नाही. आपण नशीबच खराब आहे असे दोष देऊन राहतो, पण असं नाहीये. साधे एक उदाहरण मी तुम्हाला देते. तुम्हाला जर खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला की तुम्ही काय करता, डॉक्टराकडे जाता. का जाता? तर बरे वाटावे म्हणून. मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय तरी केले पाहिजे की नाही? मग आपण ते करत नाही. ह्या आजच्या जगात उपाय तर दूरच, ज्योतिष हे करा ते करा, इकडे जावा तिकडे जावा असे सांगतील, पण तरी मन शांती स्थिर होत नाही. मग गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे.
की तुम्ही कितीही पापे केली, तुम्ही कितीही जरी दुसऱ्याबरोबर वाईट वागला असाल तरीही चिंता करू नका, फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. हे वाचण्याच्या आधी दत्त गुरुबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत स्वार्थ मोह ह्याच्या अडकून खूप पापे केली, पण आतापासून मी तुमच्या ह्या देहाला आतापासून ह्या देहाला सांभाळा, तुम्ही ह्या देहाचे मालक आहात आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमची अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. नंतर जसे जसे वाचन वाढत जाईल तसे स्वतः दत्तगुरु तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. आता गुरुचरित्र वाचायचं कसे? प्रकृती किंवा मराठी गुरुचरित्र मन लावून वाचले तर प्रत्येक अध्यायात काही सांगितले आहेत हे सहज आपल्याला समजते. सप्ताह करायचं एक वेळ एक सप्ताह करायचे एक वेगळे फळ आहे, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचं आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराज तुमची जी इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबर बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्र पुस्तकात सुरुवातीलाच लिहिलेले आहेत. त्या नियमाचा जास्त बाहू न करता पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्व संपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करायची आहे. आता विसरा ते झाले आणि विचार करा, श्री स्वामी समर्थ मी कसा पोहोचेल, मी स्वामी समर्थपर्यंत मी कसा पोहोचेल याचा अर्थात असा ध्यास घ्या. अर्थात स्वामी तुम्हाला मदत करणारच. शेवटी आई आहे ती. आईच्या पोटामध्ये आपल्याकडनं कितीही चुका झाली, कितीही पाप झाले, कितीही आईला आपण दुखवलं, जर आपण आईकडे प्रेमानं गेलो तर आई आपल्याला कुशीत घेती, मायेचा हात फिरवती. तसेच स्वामी आपले आई आहेत. आपण स्वामीचा ध्यास घ्यायचा आहे. मी स्वामीपर्यंत तुमच्यापर्यंत कसं पोहोचू हे मनात ठेवून आपलं सगळं जीवन स्वामीच्या चरणी समर्पण भाव होऊन आपण गुरुचरित्र वाचायला सुरुवात करायचं आहे. स्वामी तुम्हाला खुशीत घेतात, मांडीवर झोपवतात आणि डोक्यावर हात फिरवतात आणि म्हणतात, बाळा.
तू भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. मग तेव्हा आपल्याला असं वाटतं, आपलं सुकून वाटायला सुरुवात होती. आपल्याला सुकूनचे दिवस जातात, आपले सुखाचे दिवस जातात, दुःखाचे दिवस हळूहळू कमी व्हायला लागतात. मग तेव्हा आपल्याला वाटतं स्वामी महाराज आहे, गुरुमाऊली आहेत. मग आपण हळूहळू गुरुचरित्र पारायण वाढवायला सुरुवात करतो. हळूहळू आपलं दोष नाहीसे होतात आणि आपण स्वामीच्या अजून निखट जातो आणि आपले सगळे कार्य पूर्ण व्हायला सुरुवात होतात. मग आपण सुखी आणि आनंदी जीवन जगून आपलं जीवनाचं कार्य पूर्ण करून आपलं हे जीवनाचं यात्रा पूर्ण करू शकतो. तर गुरुचरित्र पारायण जीवनामध्ये वर्षातून 2 पारायण तर आवर्जून करावे, दत्त जयंती आणि स्वामी जयंती. जर तुम्ही दत्तधामात जाऊन करू शकता किंवा तुम्ही आपल्या घरामध्ये करू शकता. घरातल्या आणि धामात जाऊन केलं तर त्याचं अलग पुण्य आहे. घरात आपण एकटे करतो, धामामध्ये हजारो शेकडो लोक असतात, त्यांच्या ऊर्जा, तिथली पुण्याई, जागा पवित्रता असते, म्हणून सामूहिक पारायणामध्ये जास्त ऊर्जा असते. म्हणून शक्य होईल तेवढे सामूहिक पारायण करण्याची कोशिश करावी. तरी गुरुचरित्र पारायण का वाचावे ह्याच्याविषयी थोडी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, लाईक जरूर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ.